आता मित्रांनो समोर बघू शकता दुसऱ्या साईडला आता आपण आलेलो आहोत. आता या पहिल्या रँकमध्ये 1.5 फुट, तसेच इकडे जे कृष्णरूपी अवतारामध्ये ही पण मूर्ती तुम्ही पाहू शकता. तिरुपतीच्या अवतारामध्ये ही बाप्पाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. तसेच ही मूर्ती बघू शकता तुम्ही तिरुपतीच्या अवतारामध्ये. आता आपण चिंचपोकळीमधील पहिल्या कारखान्याला भेट देणार आहोत, ते म्हणजे सुहासिनी आर्ट. इथे बघू शकता तुम्ही घाडीगावकर पेंटर यांचा खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघू शकता. अजित भानू घाडी आणि हर्षद अविनाश घाडी यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, हे आपण बघू शकता. आता आपण बाप्पा पाहणार आहोत समोर, इथूनच स्टार्टिंग करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चिंचपोकळी येथे आलेलो आहोत आणि चिंचपोकळी येथे सुहासिनी आर्ट्स या कार्यशाळेला आता आपण भेट देणार आहोत. इकडचे आपण घरगुती असे गणपती बाप्पा पाहणार आहोत, 1 फुटापर्यंत ते 3 फुटापर्यंत. आणि तसेच आपण इकडचे जे बाप्पाचं जे वर्क असतं ते पण सर्व पाहणार आहोत. खूप इकडे सुरेख मूर्त्या असतात. गेल्या वर्षी पण आलेलो, तर ह्या वर्षी पण आता इथे आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर ह्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. आता तुम्ही समोर मित्रांनो पाहू शकतात, इथे टिटोळा बैठकमध्ये ही मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. पुढे जाऊन हा पण बाप्पा पाहू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. डोळ्यावरचं जे काम आहे आखणीचं एकदम छान असं केलेलं आहे.
डायबिटीजचा डायबिटीजचा विचार आपण आता करायला लागणार तर करूनच घेऊया ना. आता करून घेऊया दोन्ही पण एक परत परत.
तसंच इथे आलेलं बघू शकतो आपण पेटेवाले बाप्पा आहे, जी पगडी घातली बाप्पाला, खूप सुंदर असं आहे. धोतर पण सफेद याच्यामध्ये आणि पाठी शाल पण आहे बाप्पाच्या. आता पुढे पुढे असे बघत गेल्यावर खूप सुंदर सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती पाहू शकता. ही एक बैठक अवस्थेमध्ये मूर्ती आहे, खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. आता हे समोर पण पाहू शकतात तुम्ही, छोट्या मूर्त्या आहे 1 फुटाच्या, बघू शकता. इथे समोर पण पाहू शकता तुम्ही ही बाप्पाची मूर्ती खूप सुंदर अशी आहे. आणि जे आखणीचं काम आहे ते पण पाहू शकता, खूप सुंदर असं आखणीचं काम आहे. ही पण मूर्ती तुम्ही पाहू शकता, ब्राह्मण याच्यामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
आता समोर तुम्ही पाहू शकता बालक रूपामध्ये ही मूर्ती आहे. बाप्पाचे सुंदर असे वर्णन केले आणि बाजूला जे बाप्पाचे जे वाहन आहे हुंदीर ते त्याच्या बरं आहे. खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत सुहासिनी आर्टमध्ये. समोर तुम्ही पाहू शकता. आणि ही बैठक मूर्ती आहे, खूप छान छान अशी. समोर तुम्ही पाहू शकता बाप्पा आणि शंकर पार्वती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. समोर तुम्ही पाहू शकता ही पण बाप्पाची एकदम साधी आणि सिंपल अशी मूर्ती आहे, खूप छान आहे अशी. समोर या डिस्प्लेवर तुम्ही बाप्पा बघू शकतात, खूप छान छान अशा मूर्ती आहेत बाप्पाच्या. आणि पुढे आल्यानंतर हे बघू शकता तुम्ही, जे बाल गणेश आहे झोपलेले आहे याच्यामध्ये. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बाल गणपतीच्या. आणि तुम्ही समोर बघू शकता ना गणपती वाघावर बसलेला, खूप छान मूर्ती अशी. खाली पण तुम्ही बघू शकता डिस्प्लेला आहे, खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत बैठक अवस्थेमध्ये. समोर बघितलं लालबागच्या राजाची मूर्ती तुम्ही पाहू शकता, 2 फुटाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
परवा जातील ना?
तसेच पाठी पण बघू शकता दगडूशेठ हलवाईमध्ये सुंदर अशी. आता हा बाप्पा तुम्ही पाहू शकता, जी ढोलकी असते आपले सांस्कृतिक जे वाद्य आहे त्यावर बसलेला हा बाप्पा आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. फेटा तसेच धोतर खूप छान असे नेसवलेलं आहे. तसेच हा पुढे आल्यावर हा एक बाप्पा पाहू शकतो तुम्ही, धोतर तसेच वर जी पगडी आहे ती खूप सुंदर प्रकारे अशी नेसवलेले बाप्पाला. आणि मस्तकावर जे विठ्ठलाचा जो टिळा असतो ते खूप प्रकारे असे बाप्पाला शोभून दिसतोय. तसेच बघू शकतात तुम्ही लालबागच्या राजाची मूर्ती 4 फुटापर्यंत आहे. खूप सुंदर अशी मूर्ती बाप्पाची बघू शकता,
ती नाही, ती लवकरच करणार पाहिजे ना.
सुंदर मूर्ती आहे. आणि तसेच आपण हे बघू शकतो फेटेवाले बाप्पा,
नाही बाबू, आता तू बोललास ना किती दगडूशेठ
खूप छान अशा मूर्ती आहेत फेटेवाले.
चौकडा नेत आहेत माहिती आहे.
बघ ना, सेम आहे बघ तू.
तसेच आपण हा बघू शकतो बाप्पा कृष्णरूपी अवतारामध्ये जीवर बाप्पाला जी पगडी आहे हे केलेलं खूप सुंदर अशी आहे.
मग ही पण छान आहे.
आणि जसे दोन हातामध्ये गुलाब आहे आणि एका हातामध्ये जो मोदक आहे ते बघू शकतात तुम्ही.
फक्त जवळून नको जास्त बघू, कारण ते धक्का लागला तर पडायचा बिडायचा काहीतरी.
खूप छान मूर्ती आहे.
फक्त लांबून बघायचं.
हे धोतर आहे ते एकदम गुलाबी याच्यामध्ये.
हा तुझं बा.
तर तुम्ही खाली पण बघू शकता बाप्पा, खूप सुंदर सुंदर असे बाप्पा आहे. हा बघू शकतात पेटेवाला बाप्पा, खूप छान छान अशा मूर्ती आहेत. आणि हा लालबागचा राजा आहे. तसेच समोर बघितल्यावर आता हा बघू शकतात तुम्ही बाप्पा, खूप सुंदर असे बाप्पा आहे. आणि जे खूप सुंदर अशी आखणी केलेली आहे बाप्पाची. डोळ्याची जी आखणी बघू शकतात तुम्ही, छान अशी मूर्ती आहे. तसेच हा पण बाप्पा बघू शकतात तुम्ही. पुढे आल्यानंतर धोतर एकदम सफेद याच्यामध्ये आणि वर जो फेटा असतो पगडी खूप सुंदर अशी आहे.
छोटू, हा दोन त्याच्यात लेबल टाकलेत बघ ना, ते बघ ना, बुक झाली ती.
तसेच हा पुढे आल्यानंतर बघू शकतात 2024चा जो चिंतामणी होता तो ही मूर्ती बघू शकतात.
पण आपण तशी हिला बनवू शकतो सेम, फक्त प्रबळ लावायचं तिला.
खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
ते पण तिला गोल्ड वगैरे सगळं घातलंय, ते गोल्ड वगैरे पण ना, लालबागच्या राजाचं गोल्ड असतं सगळं घातलेलं आहे.
आणि पाठचा प्रभाव पण पाहू शकतात जगन्नाथपुरी. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. आणि हे समोर नंतर पाहू शकतो गजमुख अवतारामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. वर हत्तीचा तोंड आणि खाली बाप्पाचे, खूप छान असं हे वाटतंय.
आता दुसऱ्या कारखाना बघायला जायचं का की इथेच थांब?
तसेच समोर बघू शकतात हा बाप्पा आहे जो मृदुंगावर बसलेला, खूप छान अशी मूर्ती आहे. आणि यंदाची 2025ची जी फेमस मूर्ती आहे ती म्हणजे अवतारामध्ये अघोरी अवतारामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर तुम्ही समोर पाहू शकता कृष्णरूपी अवतारामध्ये या मूर्ती खूप सुंदर आहेत अशा. आता मित्रांनो समोर बघू शकता दुसऱ्या साईडला आता आपण आलेलो आहे आणि कृष्णरूपी अवतारामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. आणि ही मूर्ती पाहू शकतात तुम्ही 1.5 फुटापर्यंत आहे, श्रीमंत दगडूशेठ हलवाईमध्ये. खूप छान छान अशा मूर्ती आहे. तसेच समोर बघू शकतात तुम्ही अघोरी अवतारामध्ये. तसेच विशाल शिंदेच्या सुंदर अशा मूर्त्या, खूप सुंदर असे गणपती बघू शकता. तसेच हे बघू शकतात तुम्ही ही मूर्ती, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पाच्या. पुढे पण बघूया अजून, ही पण अघोरी अवतारामध्ये तुम्ही बघू शकतात बाप्पाची मूर्ती.
हा राजाची बैठ अवस्थेमध्ये तुम्ही ही मूर्ती पाहू शकता. खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहे. आता समोर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ते ही पेटेवाली अशी बाप्पाची मूर्ती आहे. खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत, खूप छान आहेत. सुहासिनी आर्ट्समध्ये या मूर्त्या बाप्पाच्या. समोर पण पाहू शकता ती बाप्पाची मूर्ती. जे बाप्पाचे जे आखणीवरचं काम आहे ते पण सुरेख असं केलेलं आहे. ह्या पण खूप सुंदर सुंदर अशा बाप्पाच्या मूर्त्या पाहू शकतात तुम्ही, 1.5 फुटाच्या. आणि खाली पण अशा मूर्त्या आहेत, खाली पण सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पाच्या. आणि थोडं पुढे आल्यानंतर ही मूर्ती पाहू शकतात तुम्ही. तिरुपतीच्या अवतारामध्ये ही बाप्पाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. आणि तसेच ब्राह्मण रूपी ह्याच्यामध्ये ही पितांबर नेसवलेली बाप्पाला सफेद कलरची. आणि तुम्ही वरची जी शाल असते ते पण पाहू शकता. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. बाप्पाची आखणीही पाहू शकतात तुम्ही. तसेही बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर अशी मूर्ती आहे गणपतीची. तसेच ही मूर्ती बघू शकतात तुम्ही तिरुपतीच्या अवतारामध्ये बैठक अवस्थेमध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि तसेच पाठी हा बाप्पा बघू शकता शंखावर आणि त्यावर आसन आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. आणि हे तुम्ही बघू शकता सुंदर फेटेवाले बाप्पा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. तर हे समोर तुम्ही पाहू शकता 1.5 फुटापर्यंत बाप्पांच्या मूर्त्या आहेत, खूप सुंदर अशा. बाप्पाचे तुम्ही जे सिंपल अशा लुकमध्ये आहेत बाप्पा, पण खूप छान असे वाटतात मूर्ती आहे. आता ही बाप्पाची मूर्ती पाहू शकतात तुम्ही, उंदरावर बसलेली खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. समोर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, आणि सुंदर फेटेवाले असे बाप्पा आहेत. तसेच इकडे जे कृष्णरूपी अवतारामध्ये जे बाप्पावर जे काम केलेलं आहे फेट्यांवर, खूप फुलांनी खूप सुंदर असं वाटतंय.
तसंच हा तुम्ही बाप्पा पाहू शकता. हे त्याचं सफेद धोतर आहे, बाप्पाला एकदम शोभून दिसते. ब्राह्मण अवस्थेमध्ये ही मूर्ती आहे आणि वर पगडी बाप्पालाही घातलेली आहे. खूप सुंदर असं वाटतंय, छान मूर्ती आहेत अशा.
हा, हे पण आहे सर, दोन आहे.
तर मित्रांनो, आज आपण सुहासिनी आर्ट इथे आलेलो होतो आणि इकडच्या आपण मूर्त्या बघितल्या. 1 फुटापासून ते 4 फुटापर्यंत अशा बाप्पाच्या मूर्त्या होत्या. सुरेख व सुंदर होत्या अशा मूर्त्या. हे पाहू शकता तुम्ही पाठी. तसेच आता आपण पुढेही जाणार आहोत आणि तिथे वर्कशॉपला आपण भेट देणार. आता थोडं पुढे आल्यानंतर आता आपण पाहू शकतो विनीत आर्ट्स आणि विनीत ठाकूर यांचा जो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, तो बघू शकतात आणि इथे त्यांचा ॲड्रेस पण दिलेला आहे. आणि आता आपण त्यांच्या कार्यशाळेत जाणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. आता समोर तुम्ही पाहू शकतात विनीत आर्ट्सच्या ज्या ह्या 1.5 फुटाच्या मूर्त्या आहेत ते पाहू शकतो आपण. आता या पहिल्या रँकमध्ये 1.5 फुटाच्या मूर्त्या आहेत या बाप्पाच्या. हे समोर पाहू शकता मल्हारी अवतारामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. तसेच पुढे गेल्यानंतर खूप सुंदर सुंदर असे बाप्पा आहेत, बघू शकतात तुम्ही 1.5 फुटाचे. आणि ही मूर्ती पाहू शकता, शिव आहे आणि त्याला अशी बाजूला टेकून असा हा बाप्पा आहे. खूप सुंदर अशी मूर्ती वाटते बाप्पाची. पुढे गेल्यावर अजून सुरेख अशा मूर्त्या आहेत, पाहू शकतात तुम्ही. छान छान अशा मूर्त्या आहेत बाप्पाच्या. बाप्पाची तुम्ही आखणी पण पाहू शकतात, खूप सुंदर अशी केलेली आहे. आता मित्रांनो तुम्ही बघू शकतात कृष्णरूपी अवतारामध्ये ही मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची, सुंदर अशी मूर्ती. आणि पाठचा जो बॅकग्राऊंड आहे फुलांचा, तो बाप्पाला खूप छान वाटतोय कृष्णरूपी अवतारामध्ये. आता हे समोर पाहू शकतात तुम्ही, ही शिवार बाप्पाची मूर्ती अशी टेकून आहे. खूप सुंदर अशी मूर्ती वाटते. ही पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आता ही पार्टी बघू शकतात तुम्ही, शेषनागवाली मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची आणि छान वाटतो त्यावर बाप्पा. तसेच आपण इथे पाहू शकतो सुंदर सुंदर असे बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि जे डायमंड वर्क केलं आहे बाप्पावर ते एकदम उठून दिसतंय, बघू शकतात तुम्ही. आता हे तुम्ही बघू शकता सिंहासनावर अशी बसलेली मूर्ती आहे, खूप छान असं वाटते. आणि हे तुम्ही बघू शकता जे सर्व आपल्याला जे गणपती दिसत आहेत ते सर्व राजरूपी अवतारामध्ये बैठक अवस्थेमध्ये खूप सुंदर सुंदर असं त्याचं डायमंड वर्क केलं आहे बाप्पाचं, पाहू शकता. तसेच तुम्हाला सिंपल लुकमध्ये पाहिजे असेल तर या खूप सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती आहेत, पाहू शकता.
हे विठ्ठल रूपामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची आणि हा लालबागच्या राजामध्ये. आता आपण या दुसऱ्या रॅकवर बघू शकतो, खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. जे धोतर दिसतंय बाप्पाला सफेद त्याच्यामध्ये खूप सुंदर वाटतंय. आणि तसेच आपण ही मूर्ती पाहू शकतात, जे धोतरवरचं जी डिझाईन आहे खूप सुंदर असे केलेलं आहे. आणि तसेच बाजूला उंदीरही आहे. आणि जो तुम्ही मोर पाहू शकता, खूप छान असे आहे. खूप छान छान मूर्ती आहेत. ते निळे धोतर आहे, खूप छान असं वाटतंय बाप्पाला उठून दिसतंय. तसेच आपण बघू शकतात ते हातावर तसेच मुकुटावर जे डायमंड वर्क केलेले आहे आणि गळ्यातलं जे आहे खूप सुंदर वाटतंय बाप्पाला. तसेच मित्रांनो पाहू शकतो समोरची मूर्ती 5 फुटाची मूर्ती आहे, सार्वजनिक मूर्ती खूप सुंदर अशी आहे राजाच्या अवतारामध्ये. आणि ही समोरची मूर्ती पाहू शकतात कृष्णरूपी अवतारामध्ये जे फेटे आहेत बाप्पाला खूप सुंदर उठून दिसतात. आणि तसेच डायमंड वर्क पण खूप छान केलेलं आहे बाप्पाचं. खूप छान छान अशा मूर्ती पाहू शकता आणि बाप्पाची मूर्ती पाहू शकता. तसेच डोळेही खूप छान आहे, हातातले कडे तसेच गळ्यातले दागिने खूप सुंदर असे आणि तसेच डायमंड वर्क एकदम छान केलेलं आहे बाप्पावर. हे पण पाहू शकतात राजाच्या अवतारामध्ये खूप छान छान अशी मूर्ती आहे. खूप सुंदर बाप्पा आहेत. हे सर्व डायमंड वर्क केलेले बाप्पा आहेत. तसेच तुम्ही ही मूर्तीही पाहू शकतात, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि ते धोतर आहे ते एकदम पिंकिशमध्ये आहे आणि तसेच हे उंदराला शोभून दिसेल असे हे धोतर आहे. आणि हा बघू शकतात तुम्ही मोदकावर बसलेला फुलपाखरू खूप छान असं वाटतंय. मूर्तीचे वर्णन छान असं केलेलं आहे. तसेच समोर पाहू शकतात कृष्णरूपी अवतारामध्ये या मूर्त्या आहेत. छान छान अशा ज्या 3-2.5 फुटापर्यंत आहेत, खूप छान मूर्त्या आहेत अशा. आणि त्यावरती डायमंड वर्क केलेलं आहे, ते बाप्पाला एकदम उठून दिसतंय. आणि पाहू शकतात तुम्ही गेल्या वर्षी चिंतामणीची मूर्ती जगन्नाथपुरी, पाठचा जे प्रभाव पाहू शकतात खूप सुंदर आहे. ही पण मूर्ती खूप छान वाटते बाप्पाची. आता बघायला गेलं तर मोस्टली प्रत्येक बाप्पावर हे डायमंड वर्क उठून दिसते सर्वच बाप्पांवर. आणि तसंच हेही पाहू शकतात बैठक अवस्थेमध्ये एक पाय सोडलेली आणि पाठी मोराचा जो प्रभाव आहे ते खूप उठून दिसतंय बाप्पाला. समोर ती पाहू शकतात तुम्ही छान छान बाप्पाच्या अशा मूर्त्या आहेत. उंदरावर बसलेली पण पाहू शकतात तुम्ही.
हा, तुला विचार, ती वाली बुक केली का अजून? आणि ही समोरची
वरच्या डिस्प्लेला पण खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पाच्या.
ही पण आहे दुसरा पीस.
तसेच पाहू शकता त्या शाडू मातीच्या मूर्त्या 1.5 फुटाच्या छान छान अशा मूर्त्या आहेत शाडू मातीच्या. प्रत्येक ह्या बाप्पाची तुम्ही बैठक बघू शकता, खूप सुंदर आहे. खुर्चीवर बसलेली या बाप्पाची बैठक आहे, बघू शकता. पुढेही दाखवतो अजून मूर्त्या. आणि बाल स्वरूपामध्ये खूप छान अशी मूर्ती आहे. दोन्ही हातात बाप्पाला मोदक आहेत. खूप छान वाटतं ही मूर्ती बघितलं. पुढे अशा भरपूर मूर्ती आहेत, पाहू शकतात तुम्ही. ही एक बैठक अवस्थेमध्ये खूप सुंदर मूर्ती आहे. आणि ही आपण मूर्ती बघितली खाली सियावरची. तर मित्रांनो, आज आम्ही चिंचपोकळी इथे आलो होतो आणि चिंचपोकळी येथे पहिला वर्कशॉप म्हणजे जी सुहासिनी आर्ट इथे भेट दिली. तिकडचे बाप्पा पाहिले, खूप सुंदर व सुबक मूर्त्या अशा होत्या सुहासिनी आर्टमध्ये. आणि जे कलर काम केलेले ते पण एकदम छान होते. आणि तसंच दुसऱ्या कार्यशाळेला भेट दिली ती म्हणजे विनीत आर्ट्स. इथे पण खूप सुंदर अशा मूर्त्या होत्या, डायमंड वर्क केलेलं आहे, तसेच कलर काम केलेलं आहे. खूप छान छान अशा मूर्त्या होत्या आणि विविध रूपामध्ये होत्या. आणि इथे तसेच बुकिंग चालू आहे. जर आपल्याला बाप्पाची जर बुकिंग करायची असेल तर 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंत जसे तुम्हाला पाहिजे मूर्त्या तसे तुम्ही इकडे बुकिंग करू शकता. तर या कार्यशाळेला भेट द्या. तसेच हा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.